नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मी सात आठ पानं अगदी आमच्या ताज्या ताज्या आळूची अगदी ताजी पानं तोडून आणलेली, अगदी स आणि स्वच्छ अशी धुवून घेतले, देठं वगैरे व्यवस्थित काढून घेतलेली आहेत, पाहू शकता. अगदी मोठी मोठी पानं आहे आणि ही आळू ना खवखवत नाही काय होत, खूप छान आळू आहेत. चला, इथं मिक्सरचा बाऊल घेतला आहे आणि त्याच्यात टाकल्या दहा बारा मिरच्या, मुठभर लसूणही टाकायचा आहे आपल्याला. मुठभर लसूण टाकला की आपल्याला टाकायचं आहे इथं जिरी. अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे मी, पाहू शकता तुम्ही. अर्धा चमचा जिरी टाकून झाली की पुन्हा आपल्याला इथं अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे बरं का. ओवा हा मी वाटून घेणार आहे. ओवा वाटल्याने खूप छान सुगंध येतो आणि ओवा हा खूप शरीराला खूप चांगला असतो. इथं चला आता ते वाटण आपण वाटून घेऊया. आणि इथं मी एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यात एक वाटी बेसन पीठ टाकलं आहे आणि अजूनही अर्धी वाटी टाकणार आहे. असं दीड वाटीचं माप मी टाकणार आहे पहा. आणि इथं अर्धी वाटी तांदळाची, म्हणजे अशा पूर्ण ह्या दोन वाट्या झालेल्या आहेत. अगदी मोजून मापून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्तही पीठ घेऊ शकता. आता इथे टाकला आहे मी ओवा, म्हणजे ओवा पुन्हा आपण याच्यात चोळून टाकलेला आहे आणि तिकडं वाटणात बी टाकलेलं आहे बघा. हळद टाकली आणि धना पावडरसुद्धा टाकलेली आहे मैत्रिणी. खरं सांगू का मैत्रिणी, ही आळूची वडी ना आपल्याला उकडायची ना चिरायची. मग पहा आळूची वडी कशी होती मस्तपैकी. इथं थोडासा मटण मसाला टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे पहा. आता आपल्याला टाकायचं आहे जे आपण वाटण वाटलं आहे ना ते सुद्धा टाकून घ्यायचे बघा. मस्तपैकी वाटलेलं आहे, अगदी आरबट चरबट असं नाही की लईच बारीक पाहिजे, आरबट चरबट असलं तरीही चालतं. मस्तपैकी आळूवडी होणार आहे बघा. आणि पाचच मिनटात ही आळूवडी तयार होणार आहे, एवढी छान. ना उकडायचं टेन्शन ना सुरी घेऊन कापायचं शे टेन्शन, पाहू शकता तुम्ही. मग पहा, ही नवीनच रेसिपी आहे. मग ही आळूवडी तुम्हाला याच्या आधी मी अगदी भरपूर आळूच्या वड्या दाखवल्यात, खूप खूप वेगवेगळ्या पद्धतीची. ही सुद्धा खूप वेगळी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणी. आणि अशा पद्धतीने जर आळूची वडी जर केली ना की तुम्हाला अजिबात टाईम नाही लागणार, अगदी झटपट एक एक बेसन पीठ लावायचं आणि एक एक आळूवडी तयार असं होणार आहे बघा. म्हणजे जे दहा मिनटं लागतात ना इथं पाचच मिनटं लागणार आहे. पीठ अगदी छान पद्धतीने हो का फेटून घ्यायचं, जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. हे बघा, असं मस्त पीठ मी फेटून घेतलेलं आहे. चला आता इथं परात घेतली, परातीत एक मोठं पान ठेवलं आहे. पान मी उलटं करून ठेवणार आहे, पाहू शकता तुम्ही.
चला मस्तपैकी त्याला पानाला आपण हे लावून घेऊया बरं का. अगदीच संपूर्ण याला बेसन पीठ लावायचं आहे चांगलं. हे बघा अशा पद्धतीने मी लावून घेणार आहे मस्तपैकी. इथं टाकले दुसरं पानसुद्धा मी तसंच टाकले, त्यालासुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने आळू पानाला मस्त लावून घेणार आहे बेसन पीठ. अगदी कोणती जागा मोकळी नाही राहिली पाहिजे, अशा पद्धतीने लावायचं आपल्याला. आता पुढची साईड आपल्याला फोल्ड करायची बरं का मैत्रिणींनो. हे बघा अशा पद्धतीने मस्त अशी फोल्ड करायची आणि त्यालासुद्धा पुन्हा पानाला बेसन पीठ लावून घ्यायचे. आता ह्या दोन्ही साईडच्या कडा आपल्याला मोडपून घ्यायच्यात बरं का, पाहू शकता तुम्ही. आणि एवढी सुंदर आळूवडी होती, खूप सुंदर मैत्रिणी. हे बघा अगदीच मस्त, जसे आहे तसेच म्हणतात खायची, इतकी सुंदर अशी लागते खूप. चला आता हे बघा असं थोडंसं पुढं टोकाला सुद्धा बेसन पीठ लावायचं आणि अशी वळकुटी अगदी छान पद्धतीने आपली तयार होती, पाहू शकता मैत्रिणी. इथं चार वळकुट्या तयार झालेल्या आहेत पहा. चला तेल तापायला तर ठेवलेलं आहे आपण, आता तेल आहे आपलं तापलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात सोडायच्या तो वड्या बघा. मग पहा या वड्या मैत्रिणी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि खूप झटपट होणारी ही आळूची वडीची रेसिपी आहे बा, नक्की एकदा अशा करून पहा. आता आपल्या वड्या जर झाल्या ना तर ॲटोमॅटिक तेल असं शांत होतं, तेल उकळी खात नाही आहे, पाहू शकता तुम्ही. अशा मस्त अशा वड्या होतात अगदी खरपूस. त्याला तर रंग बी बघा काय अप्रतिम रंग आलाय, पाहू शकता तुम्ही. एवढ्या सुंदर अगदी वड्या ह्या पूर्ण आतून सुद्धा शिजून होतात बरं का. तुम्ही तशा खा काही खा. आणि तुम्हाला जर वाटलं ना ह्या कट करून आपण पुन्हा तळायच्या तरी काय प्रॉब्लेम नाही, पण खूप छान त्या पूर्ण शिजलेल्या असतात मैत्रिणी. एवढ्या छान वड्या होतात, चवदार अप्रतिम. चला आता इथं दुसऱ्या बी बघा, हे बघा ह्यासुद्धा वड्या झाल्या, तेल अगदी शांत झालं आहे आपलं, पाहू शकता तुम्ही. आणि खरं सांगू का, खूप छान बघा मस्त झालेली ही आळूवडी, अगदी भारी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी कलर खूप छान आला आहे, खूप छान मैत्रिणी. मग तुम्हाला आजची ही रेसिपी नवीनच आळूवडीची कशी वाटती? मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा संपूर्ण आळूवड्याची रेसिपी दाखवलेली, खूप वेगवेगळे प्रकारची. पहा अगदी रंग बी एवढा अप्रतिम अगदी कलर आलेला आहे खूप छान त्या आळूवडीला. चला मी तुम्हाला ही चिरून दाखवते बरं का, पाहू शकता तुम्ही अगदी मधूनच कट मारते हिला.
अगदी आतूनसुद्धा पूर्ण ही आळूवडी आपली झालेली आहे बरं का. पाहू शकता, खूप छान अप्रतिम अशी ही आळूवडी आहे. पहा बरं, एवढी सुंदर आणि अगदी कुरकुरीत असा पदार्थ झालेला आहे हा मस्त. मग चला उद्या भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.